तर शेतकरी मित्रांनो, मी अर्जुन भीमागुंड, प्रणाम ॲग्रोकेमचा प्रतिनिधी, राणा श्रीगोंदा. आज आपण आलेलो आहे दीपक दळवे यांच्या बागेमध्ये. तुम्ही पाहू शकता, माल हार्वेस्टिंगला आहे. मालाची साईज वगैरे, कलर एक नंबर आहे. हे जे शेड्यूल होतं ते आपले श्री ऑरगॅनिक श्रीगोंदा येथे आवटी सरांनी शेड्यूल दिलं होतं. त्यानुसार यांनी बागेचे नियोजन वगैरे केलेलं आहे, व्यवस्थापन खताचे वगैरे. तुम्ही यांना विचारू शकता कसं काय म्हणजे बागेची परिस्थिती आहे.
सध्या बागेमध्ये आता पावसाळी वातावरण, लवकरच पाऊस आला मे मध्येच, त्यामुळे डांबऱ्याचं त्याचं प्रमाण बाकीच्या बागेमध्ये भरपूर आहे. या बागेमध्ये एकही डांबऱ्याचा डाग वगैरे तसं काही दिसत नाही. आणि सरांचं मार्गदर्शन बी, आवटे सरांचं मार्गदर्शन बी चांगलं लागलेलं आहे. त्यांनी जे शेड्यूल दिलंय त्याप्रमाणे या बागेत फवारण्या वगैरे, खतं ड्रिपने सोडायचे, हे काम व्यवस्थित केलेलं आहे. त्याच्यामुळं प्लॉट बी एक नंबर आलेला आहे. आणि त्यांचा बी आभार, श्री ऑरगॅनिक आवटे सरांचं, त्यांचा बी आभार.
जे आपलं अव्हेना न्युट्रिमिक्स खत आहे ते बागेला कंटिन्यू चालू आहे का?
हो, ते 7 दिवसाला कंटिन्यू चालूच आहे. 7 दिवसाला 7 लिटर ते प्रमाणे एकरी ते सोडतो ते.
त्याचा रिझल्ट कसा वाटतो सर तुम्हाला?
रिझल्ट 100% आहे.
हो.
हो, त्या झाडाची कॅनोपी वगैरे हे मॅनेजमेंट त्यांनी किंवा त्याचं न्यूट्रिशन ते सगळं व्यवस्थित प्रॉपर होत आहे. त्याच्यामुळे साईज वगैरे, कलर शायनिंग भरपूर प्रमाणात आलेला आहे. आम्ही पण वापरलंय अव्हेना न्युट्रिमिक्स, तुम्ही पण वापरा.
प्लॉट सध्या हार्वेस्टिंगला चालू आहे. हा जो प्लॉट आहे डाळिंबाचा तो श्री ऑरगॅनिक श्रीगोंदा येथील शेड्यूल सरांकडून घेतलेला आहे सरांनी. आणि तुम्ही पाहू शकता मालाची क्वालिटी कशी आहे, बागेचं व्यवस्थापन सरांनी कसं केलं आहे. बागेची जी क्वालिटी आहे ते एक नंबर आहे. सरांना आपण विचारू.
आपण श्री ऑरगॅनिक श्रीगोंदामधून आपल्या बागेचं नियोजन चालू असतं.